लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी या नवीन वेबसाईटवर लगेच सुरू आहे, करा. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेअंतर्गत ई के वाय सी करणं सर्व महिलांना अनिवार्य करण्यात आलेलं आहे. यामध्ये पारदर्शकता आणणे आणि केवळ गरजू महिलांनाच दरमहा पंधराशे रुपये भेटणं यासाठी हे अनिवार्य आहे. पहिली स्टेप, अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या, Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in. दुसरं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टल Ladki Bahin dot Maharashtra dot government dot इनवर जा. तिसरं, ई के वाय सी पर्याय निवडा. मुखपृष्ठावर होमपेज असलेल्या ई के वाय सी बॅनरवर क्लिक करा. चौथं, लाभार्थीचे आधार प्रमाणीकरण. तुमचा आधार क्रमांक आणि पडताळणी संकेत भरा. आधार प्रमाणीकरणासाठी संमती देऊन सेंड ओ टी पीवर क्लिक करा. तुमच्या आधार लिंक्ड मोबाईल क्रमांकावर आलेला O P O T P नमूद करून सबमिट करा. पती वडिलांचे आधार प्रमाणीकरण. तुम्ही विवाहित असाल तर पतीचा आधार क्रमांक आणि कुमारिका, घटस्फोटिता, विधवा असाल तर वडिलांचा आधार क्रमांक भरा. पुन्हा कॅप्चा कोड भरा आणि संमती देऊन सेंड ओ टी पीवर क्लिक करा. संबंधित मोबाईलवर आलेला ओ टी पी नमूद करून सबमिट करा. घोषणा, डिक्लेरेशन आणि सबमिशन. योजनेच्या अटी व शर्तीनुसार तुम्ही पात्र आहात असे दर्शवणारे घोषणापत्र तपासा आणि संमती द्या. सम सबमिट बटनावर क्लिक करा. यशाचा संदेश. ई के वाय सी प्रक्रिया यशस्वी झाल्यास तुम्हाला सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. यासाठी महत्त्वाच्या बाबी: लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक आणि तो मोबाईल क्रमांकाशी लिंक केलेला असावा. पती वडिलांचा आधार क्रमांक ई के वाय सी करण्यासाठी दोन महिन्यांची अंतिम मुदत शासन परिपत्रकानुसार देण्यात आलेली आहे. या मुदतीत ई के वाय सी न केल्यास पुढील हप्ते मिळणे बंद होऊ शकते. त्यामुळे फटाफट जा आणि आपला ई के वाय सी करून घ्या. लाडक्या बहिणींनो, हे अनिवार्य आहे.